बातमी जतमधून. जत तालुक्यातील उटगी येथे मोबाईल दुकान फोडले, अज्ञात चोरट्यांचे कृत्य, मुद्देमाल लंपास. जत तालुक्यातील उटगी येथील बसस्थानक परिसरातील रवींद्र कोळी यांचे श्री अंबिका मोबाईल शॉपी आणि गिफ्ट दुकान मध्यरात्री चोरट्यांनी फोडून 50,000चा माल लंपास केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केलेला आहे. घटनेची माहिती मिळताच सांगलीचे LCBचे पथक उटगीमध्ये दाखल झाले असून परिसराची चौकशी केली जात आहे. मोबाईल दुकानात CCTV असूनही मोबाईल दुकानात चोरी करण्याचं धाडस केल्याने चोराबद्दल कुतूहल व्यक्त होत आहे. दुकानाच्या वरील बाजूचा पत्रा उचकटून आतील भागात असलेल्या POPमधून आत चोरट्यांनी प्रवेश करत मोबाईल चार्जरसह मोबाईल संबंधित वस्तूची चोरी करत पोबारा केला आहे. LCBच्या पथकाने तब्बल 1.5 तास चौकशी करत घटनेचा तपास केला आहे. उटगी परिसरामध्ये चोरट्यांची हॅट्रिक आहे. उटगी येथील बसस्थानक परिसर, नारायण समाधी परिसर चौक येथे मोठ्या प्रमाणात लहान मोठी दुकाने आहेत. परिसरात CCTV कॅमेरे आहेत. बसस्थानक परिसरातील असलेल्या कोळी बंधू यांचे Shri Ambika mobile and gift centre radium दुकान आहे. सदर दुकानात तब्बल 3 वेळा चोरी झाली असल्याने परिसरात घबराट पसरली आहे. चोरी करून हॅट्रिक केल्याची कुजबूज परिसरात सुरू आहे. या उमदी पोलीस ठाणे हद्दीतील उटगी, उमदी, माडग्याळ सह परिसरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. सातत्याने दुकानाची चोरी करत असल्यामुळे व्यावसायिक आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काही दिवसांपूर्वी उटगी येथे दरोडा प्रकरण, माडग्याळ येथील सुपर बाजारात चोरी, उमदी येथील 4 ते 5 दुकानांचे पत्रे कापून चोरी केल्याच्या घटना घडत आहेत. ह्या घटना सातत्याने घडत असल्यामुळे चोरट्यांनी पोलिसांनाच या ठिकाणी आव्हान उभे केले आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची पेट्रोलिंग वाढवून अशा अज्ञात चोरट्यांचा बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे.